Shri Swami Samarth. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का स्वामी संदेश तुम्ही ऐकला तर भाग्यवान ठराल. स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या संवादानंतर तुमचे जीवन कायमचे बदलणार आहे. तुमच्या जीवनात असे काही चमत्कार होतील ते पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ते तुम्हाला मिळणार. ज्याची तुम्ही कधी अपेक्षा सुद्धा केली नसेल ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व स्वामी आई मी तुझे बाळ आहे हे लिहायला विसरू नका. भाग्यवान ठराल. दगडातून मूर्ती बनायला दगडाला सुद्धा टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनायला आपल्याला सुद्धा परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. श्री स्वामी समर्थ. तुमची श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा दैवत्व येते. जीवनात खूप अडचणी आहेत, पण त्यांना सामोरे जाण्याची शक्ती आपल्याला फक्त आणि फक्त स्वामीमुळेच येते. गरीबाला केलेले दान व सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे एक वाक्य जरी आपल्या कानावर पडले तर आपल्या मनाला प्रसन्नता येते. आपल्या मनातील भीती कायमची निघून जाते. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होत नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती आहेत, तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी सावलीही सोडेल तुझी साथ. घाबरू नको, स्वामीच पकडतील तुझा हात. जाणले समर्था माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओटावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त स्वामींवरती विश्वास व श्रद्धा ठेवा. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे की दुसऱ्याचं भलं झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी एवढा विचार करा की येणाऱ्या संकटाला सुद्धा विचार करावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे, याप्रमाणे तुम्ही त्याकडे पाहिलं पाहिजे. स्वामी समर्थ हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात, जे सदैव आपल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करत असतात. प्रत्येक दुःख हे आपल्याला एक नवा धडा शिकवत असते आणि प्रत्येक धडा माणसाला बदलवत असतो. स्वतःवरती विश्वास ठेवणं हेच यशाचं खरं गुपित आहे. स्वामीवरती विश्वास ठेवा, सगळं नीट होईल. कदाचित आता नाही, पण येणाऱ्या काळामध्ये सर्व तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. जीवनामध्ये आपले कर्म करत राहा, फक्त चालत राहा. यश तुम्हाला कधी मिळेल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही.
जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत नेहमी शिकत राहा, कारण की अनुभव हा जगातील सर्वात मोठा गुरु आहे. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटू नका, कारण की जो संघर्षातून मार्ग काढतो तोच विजयी होतो. जितका मोठा संघर्ष तितकं तुमचं यश शानदार असेल. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमच्या लक्ष्यावरती पोहोचणार नाहीत. नेहमी लक्ष मोठे ठेवा, त्यामुळे तुम्ही छोटे लक्ष किंवा छोटे ध्येय कधी प्राप्त कराल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. एका वेळेस एकच कार्य करा आणि कार्य असं करा की तुमचा आत्मा सुद्धा त्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. एक निष्ठेने करा, तुमचं मन आणि आत्मा एकाच ठिकाणी लागला पाहिजे, त्यामुळं नक्कीच यश 100% तुमचंच असेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावर सुद्धा विश्वास ठेवत नाही. त्यामुळं तुम्ही स्वतःवरचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका. लोक तुमच्यावरती विश्वास ठेवू अगर ना ठेवू, तुमचा मृत्यू आज हो किंवा उद्या हो, लोक तुमची स्तुती करो अथवा निंदा, आपल्या मार्गावरनं कधीच भटकू नका. गरज संपली की विसरणारे लोक फार असतात, पण गरज नसतानाही जे लोक आठवण काढतात असे लोक फार कमी असतात. या मताशी जर तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुझे बाळ आहे, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. गेलेला काळ आपल्या हातात नाही, पण येणारा काळ नक्कीच आपल्या हातात आहे. जास्त नाही पण एवढेच यशस्वी कमीत कमी व्हा की आपल्या आई वडिलांची इच्छा तरी आपण पूर्ण करू शकलो पाहिजे. आयुष्यात तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर सूर्यासारखे जळावे सुद्धा लागेल, कारण यश मिळवणे एवढे सोपे नाही. यश मिळवण्यासाठी लढावं लागतं, सोपे बनवण्यासाठी समजावं लागतं. संधी मिळत नाही, ती मिळवावी लागते. जेवढे तुम्ही कठीण काम कराल तेवढं यश तुमच्या मागे मागे येईल. प्रत्येकाला पहिल्या प्रयत्नात यश मिळेलच असं नाही, त्यामुळे तुम्ही जेवढ्या वेळेस हराल तेवढ्या वेळेस जोमाने पुन्हा पेटून उठा, यश मिळेपर्यंत थांबू नका. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगले पान मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावरती चांगला डाव खेळणं हे नक्कीच आपल्या हातात असतं. एकदा गंगेला विचारले, तुझ्या पाण्यात आंघोळ केली की सगळे पापे धुतली जातात, तू त्या पापांचं काय करतेस? गंगेने उत्तर दिलं, मी ते सर्व समुद्रामध्ये नेऊन सोडते. समुद्र देवतेला विचारण्यात आले, गंगेने तुझ्यामध्ये आणून सोडलेल्या पापांचे तू काय करतोस? तर समुद्र देवतेने उत्तर दिले की मी ते सगळ्यांना ढगामध्ये पाठवतो. त्यानंतर ढगांना विचारण्यात आले की तुम्ही समुद्र देवतेने दिलेल्या पापांचं तुम्ही काय करता? तर ढगाने सुंदर उत्तर दिलं की मी पुन्हा पावसाच्या स्वरूपात त्यांना तुमच्या घरावरती म्हणजेच पृथ्वीवरती पाठवतो. म्हणजेच लक्षात घ्या की कालचक्र असेच आहे, जे तुम्ही पेराल, जे तुम्ही करणार तेच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं आपण जे पण कार्य करणार आहोत, जे पण आपलं कर्म करणार आहोत ते एक निष्ठेने करा, प्रेमाने करा आणि सत्कर्माच्या वाटेवरती राहून करा. त्यामुळं तुम्हाला त्याचा दुष्परिणाम लागणार नाही. म्हणजेच तुम्ही जे कार्य कराल ते चांगल्या पद्धतीनं करा आणि खऱ्याची संगत धरून करा, खरं करा, त्याचा तुम्हाला कुठला दुष्परिणाम आणि पाप लागणार नाही. त्यामुळं जर तुम्ही एखादं कार्य वाईट विचाराने केलं, वाईट शक्तींचा वापर करून केलं तर निश्चितच त्याचा तुम्हाला शेवटी एक ना एक दिवस त्याचा तुम्हाला फळ भोगावं लागणार आहे. ठेविले अनंती तैसेची रावे चित्ती असावे समाधान. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायला आवडेल ते सुद्धा आम्हाला सांगा. आपल्या चॅनलवरती स्वामी समर्थांचे हे नवनवीन विचार आपण रोज प्रसारित करत असतो. तुम्हाला जर जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही हे विचार, हे संदेश ऐकण्याचा प्रयत्न करा. यातून तुमच्या मनाला नक्कीच प्रेरणा मिळेल. तुमच्या मनातील प्रश्नांना नक्कीच चालना मिळण्याचं कार्य हे स्वामींचे संदेश देतील. श्री स्वामी समर्थ.